तर हा आपला रण ऑफ कच्छ सिरीजचा शेवटचा भाग. काला डोंगर पाहिल्यानंतर आम्ही कच्छपासून भुजपर्यंत प्रवास केला आणि भुजमध्ये आम्ही ह्या हॉटेलमध्ये जेवायला आलो. आता ह्या हॉटेलमध्ये खूप छान थाळी मिळते म्हणून आम्ही इथे जेवायला आलो. तर गुजराती पदार्थ तर इथे फार नव्हते, पण जे काही पदार्थ होते त्याची चव मात्र चांगली होती. जसं आता मी हे जे खाल्लं ती छोटीशी पुरणपोळी आहे, ज्याच्यामध्ये स्टफिंग भरपूर होतं, तूप भरपूर होतं, त्यामुळे चव खूप छान लागत होती. बाकी पदार्थ म्हणजे जिलेबी होती, मटार पनीर होतं आणि भरपूर वेगळ्या वेगळ्या भाज्या होत्या. समोसा होता. समोसा खूप गरम गरम असल्यामुळे त्याची चव खूप छान लागत होती. पण मूळचे जे गुजराती पद्धतीचे पदार्थ होते, कढी, त्यानंतर डाळ, हे खूप गोड बनवलं होतं, अक्षरशः बासुंदी सारखं गोड लागत होतं, त्यामुळे ते खायला खरंच मजा नाही आली. पण इतर पदार्थांची चव चांगली होती आणि सर्वांना प्रचंड भूक लागली होती, त्यामुळे सर्वांनी अक्षरशः ह्या थाळीवर ताव मारला. आता जेवण झाल्यानंतर आम्ही निघालो बीचकडे. बीचवर जाण्यासाठी आम्हाला साधारणपणे अर्धा ते पाऊण तास लागला आणि आम्ही ह्या बीचवर पोहोचलो. ह्या बीचचं नाव आहे मांडवी बीच आणि ह्या बीचवर फारसं कोणी पाण्यामध्ये खेळायला जात नाही, कारण पाणी फार चांगलं नाही असं म्हणतात. पण इतर ऍक्टिव्हिटीज तिकडे भरपूर आहे, जसं बाईक रायडिंग आहे, कॅमल रायडिंग, हॉर्स रायडिंग आणि खाण्याचे पदार्थ पण भरपूर. आणि तिकडे गेल्यावर भरपूर लोक आम्हाला आग्रह करत असल्यामुळे आम्ही बाईक रायडिंग करायचं ठरवलं. आधी आमची इच्छा नव्हती किंवा ते करावं असं आम्ही विचार पण केला नव्हता, पण ते लोक आम्हाला खूप आग्रह करत असल्यामुळे आम्ही बाईक राईड करायचं ठरवलं. पण केल्यानंतर आम्हाला खरंच खूप मजा आली, कारण बीचवर गेल्यानंतर ना हे असं वेगळे वेगळे प्रकार करायला खरं तर खूप मजा येते आणि आम्ही पण एन्जॉय केलं. असंही आम्हाला पाण्यामध्ये खेळायचं नव्हतं.
<laughs> तर अशा पद्धतीने बीचवर भरपूर मजा केल्यानंतर आम्ही आलो हॉटेलमध्ये. खरं तर खूप थकायला झालं होतं, कारण आम्ही सकाळी लवकर उठून निघालो होतो, त्यामुळे आणि बीचवर पण खेळल्यामुळे खरं तर आम्ही खूप दमलो होतो. त्यामुळे कधी जेवण करू आणि कधी झोपू असं आम्हाला झालं होतं. तर ह्या हॉटेलमध्ये आम्ही रात्री थांबलो आणि हॉटेल खरोखर खूप छान होतं आणि तुम्ही अँबियन्स वगैरे बघू शकतात. अं, तर खूप छान हॉटेल होतं, आम्हाला खूप आवडलं आणि पटकन जेवण करून आम्ही झोपलो आणि दुसऱ्या दिवशी साधारण नऊ वाजेपर्यंत आम्ही नाश्त्यासाठी खाली आलो.
तर आता आलो आम्ही नाश्त्याला. I mean नाश्ता झाला माझा, मी फक्त दाखवते काय काय अवेलेबल आहे नाश्त्यासाठी. So this is American nut milkshake, very awesome, खूप छान आहे त्याची taste. Then can juice, fruits, sprouts, khandvi, salad, sandwiches, this one, cereals, oats, aloo paratha, very tasty. Pohe, पोहे पण छान बनवलेत विथ कांदा आणि शेव, पुरी, भाजी, then sambar. This is red chutney, white chutney, idli, gunpowder. That's it.
सकाळी सकाळी पोटभर नाश्ता करून आम्ही स्वामी नारायण मंदिराकडे निघालो. खरं तर ह्या मंदिराचं स्ट्रक्चर तुम्ही बघाल ना, कुठे पण जा सेम दिसतं, पण एक मात्र आहे, तुम्ही कुठे पण जा स्ट्रक्चर कितीही सेम असू द्या, गेल्यानंतर मात्र खूप प्रसन्न वाटतं, खूप आनंदी वातावरण वाटतं.
स्वामी नारायण मंदिर बघितल्यानंतर आम्ही गेलो आईना महल बघायला. आता ते आईना महलमध्ये आम्हाला शूटिंग करायची परवानगी नसल्यामुळे मी तिकडची शूटिंग नाही करू शकले. तर तिकडेच जाण्याचा हा रस्ता आहे. आणि आईना महल आमचा बघून झाल्यानंतर आम्ही शॉपिंगसाठी निघालो आणि शॉपिंग मार्केट जे आहे ते पण तिथून जवळच होतं, साधारणपणे पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर होतं. तर तिकडे तेच राजस्थानी पद्धतीचे लेहेंगे, साड्या, बांधणीचे कपडे हे सगळं होतं. मला एक साडी खूप आवडली तिकडे, ती साडी मी खरेदी केली. आत्ता मी व्हिडिओमध्ये दाखवली नाहीये, पण त्याच्यासाठी मी तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ नक्की बनवून दाखवेल. खूप छान साडी आहे. तर अशा पद्धतीने वेगळ्या वेगळ्या शॉपवर असे वेगळे वेगळे टॉप्स, साड्या उपलब्ध होत्या. तर बऱ्याच जणांनी खरेदी केली. त्यानंतर आम्ही एका हॉटेलमध्ये जेवायला गेलो. तर खरेदी करत करतच आम्हाला साधारण दोन वाजले. त्यानंतर आम्ही दोन वाजेनंतर या हॉटेलमध्ये पोहोचलो आणि जेवण घेऊन मग आम्ही स्टेशनकडे निघालो. आणि खरं तर इथल्या सर्वच पदार्थांची चव खरंच खूप छान होती आणि त्यातल्या त्यात मला मोहनथाळ प्रचंड आवडलं. मी त्या दिवशी भरपूर खाल्लं मोहनथाळ. तर अशा तीन दिवसाचा शॉर्ट आणि स्वीट ट्रिप आटोपून आम्ही परतीच्या मार्गाला निघालो. सर्वांना गोड निरोप दिला आणि आम्ही आमच्या आमच्या मार्गाला निघालो. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much.